नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग याची थोडक्यात माहिती. तर चला सुरुवात करूया. मंडळी, 23 ऑगस्टच्या भागात आपल्याला खूप आनंदाचा क्षण पाहायला मिळाला. कल्पनाताईने सायलीला जेवणाचं ताट वाढून दिलं. हे बघून सायली पण खूप जास्त खुश झाली. अर्जुन, प्रतापराव हे सगळे पण खूप जास्त खुश झाले. तर मंडळी, आता पुढील भागात आपल्याला दाखवणार आहेत की अर्जुनला सायलीला डेटवर घेऊन जायचं असतं आणि अर्जुन सायलीला म्हणत असतो, चल चल आपल्याला जायचंय. आणि ही अस्मिता म्हणत असते, नाही नाही, सायलीने कुठेही जायचं नाही, सायलीने घरातच राहायचं. पण मंडळी, ही अस्मिता मनापासून बोलत नसते, ही खोटी ऍक्टिंग करत असते. आणि मग मंडळी, आता अर्जुन लगेच म्हणतो, नाही नाही, माझी बायको माझ्यासोबत येणार म्हणजे येणारच, मी तिला घेऊन जाणारच. तर हे बघून मंडळी लगेच कल्पनाताई मध्ये पडतात आणि कल्पनाताई अस्मिताला म्हणतात, ए अस्मिता, तू शांत बस, त्यांना जायचे तिकडे जाऊन दे. ए अर्जुन, जा, तुला कुठे जायचे तिकडे जा तुझ्या बायकोला घेऊन. आणि कल्पनाताई जेव्हा सायलीची बाजू घेऊन बोलतात तेव्हा सायली इतकी खुश होते की ती लगेच जाऊन कल्पनाताईंची पप्पीच घेते. आणि मंडळी, तुम्हाला हा क्षण पाहून खूप जास्त आनंद होईल. पण मंडळी, आता तेवढ्यात हा अश्विन आलेला दाखवण्यात आलेला आहे आणि या गोड वातावरणाची वाट लावतो. आणि मग मंडळी, आता हा अश्विन सायलीला म्हणतो, मला जेवणाचा डब्बा दे सायली. तर सायली म्हणते, हो देते ना भाऊजी, हॉस्पिटलमध्ये पाठवायचं आहे का? मग मंडळी, आता अश्विन म्हणतो, तो माझ्यासाठी ना डब्बा पाहिजे, मला तन्वीसाठी घेऊन जायचा डब्बा. मग मंडळी, आता सायली म्हणते, ती थोडीशी रागातच बोलते, नाही भाऊजी, मी प्रियाला डब्बा देणार नाही. ज्या माणसांना खाल्लेल्या मिठाची जाण नाही, या घरातलं अन्न त्या माणसांसाठी नाही. आणि मंडळी, सायली हे बोलत असताना रविराज पण तिथेच उभे असतात, ते पण हे सर्व ऐकतात. तर मंडळी, पुढे पाहूया आता काय काय घडतंय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर ट्रेलर आवडला असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.